आज भारतीय जनता पक्षाचा 45वा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं पुणे शहर भारतीय जनता पक्ष कार्यालयामध्ये स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं आणि आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे पुण्याचे शहर अध्यक्ष धीरज घाटे आहेत. आज भारतीय जनता पक्षाचा 45वा वर्धापन दिन आहे, स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. काय
आज पक्षाचा स्थापना दिवस आहे आणि भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन आहे. देशभर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज हा वर्धापन दिन उत्साहात, आनंदात साजरा करतायत आणि भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने सुद्धा आज या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्या पक्षाच्या शहराचे कार्यालय आहे त्या ठिकाणी सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, त्याचबरोबर आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळ आपल्या राज्याच्या मंत्री, प्रकाशजी जावडेकर, खासदार मेधाताई कुलकर्णी या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज कार्यक्रम झाला आणि शहरातले तमाम कार्यकर्ते आज या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्ताने येत आहेत, एकमेकांना शुभेच्छा देत आहेत. गेले अनेक वर्ष काम करणारे पुणे शहरातले भाजपाचे कार्यकर्ते, समविचारी कार्यकर्ते हे या निमित्ताने सगळे एकत्र आज येताना पाहायला मिळतात.
ज्यावेळेस 80 साली स्थापना झाली त्यावेळेस पहिल्याच निवडणुकीमध्ये लोकसभेच्या 2 खासदार निवडून आलेले होते, त्यावेळेस हिणवण्यात आलेलं होतं. आज भारतीय जनता पक्ष म्हणजे केंद्रामध्ये एक नंबरचा पक्ष आहे.
80 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली हे खरंय, पण पूर्वीपासून जनसंघापासून या विचाराचे काम करणारी मंडळी आहेत आणि आज जगातला सर्वोच्च पक्ष ज्यांची सदा सदस्य संख्या खूप मोठी आहे, मला असं वाटतं की ही भारतीय जनता पार्टी आहे. आणि आज आपण पाहतोय की देशातला असा कोणताही जिल्हा नाही, कोणताही तालुका नाही, कोणतंही गाव नाही, कोणतंही राज्य नाही की जिथं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाहीत, भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागला नाही. त्यामुळे देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी आज मोठ्या प्रमाणात वाढली, ती केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आधारावरती. आणि आज देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये पार्टी योग्य दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते.
आपण बघतो की आताच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असं म्हणाले होते की आता नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका लागू शकतात. त्या दृष्टिकोनातून काय तयारी सुरू आहे?
आम्ही पुणे महानगरपालिकेसाठी सज्ज आहोत. पुन्हा एकदा या महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आणि पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुणे शहर ही गेले 2 वर्ष कामाला लागलेले. लोकसभेत, विधानसभेत भाजपाला यश मिळालं आणि महापालिकेमध्ये सुद्धा पुणेकर भाजपावरती विश्वास दाखवतील याची मला खात्री आहे.
एक तुम्ही कार्यकर्ता आहात, त्यानंतर तुम्ही नगरसेवक सुद्धा झालेला आहात आणि एकंदरीत एक कार्यकर्ता म्हणून पक्षाचा प्रवास बघत आलेला आहात. 45 वर्ष पक्षाला झालेली आहे. काय एखादी आठवण आहे असे कार्यकर्ता?
मी गेले 32 वर्ष या विचारांचं काम करतोय, त्यामुळे मला पुणे शहरामध्ये काम करत असताना अगदी ज्या काळामध्ये मोजके कार्यकर्ते असायचे, एका विशिष्ट ध्येयाने काम करणारे कार्यकर्ते हे या शहरामध्ये गेले अनेक वर्ष काम करतायत. याचा आनंद निश्चित होतोय की आज पक्षामध्ये हजारो कार्यकर्त्यांचं एक वलय या पक्षाच्या पाठीमागं उभं आहे आणि असे सर्व कार्यकर्ते, मी अध्यक्ष असताना मला आनंद असा होतो की जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते यांची सांगड घालून, यांची मोड बांधून एका योग्य दिशेने मी पक्षाचं काम शहराचा अध्यक्ष या नात्याने करतोय, याचा मला निश्चित आनंद होतो.
आता या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांना संदेश म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांकडनं या निमित्ताने मी निश्चित एक इच्छा व्यक्त करेल की आपण सर्वांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू ठेवून काम करतंय, या सरकार आणि जनता याच्यामधला दुवा म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम करावं आणि सरकारच्या योजना या सामान्य माणसापर्यंत नेण्यासाठी आपण कटिबद्ध राहावं, एवढीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
हे होते भारतीय जनता पक्षाचे पुण्याचे शहर अध्यक्ष धीरज घाटे. आज भारतीय जनता पक्षाचा 45वा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं स्नेह मेळाव्याचं आयोजन जे आहे या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.